हे मी लावलेले मित्रांनो मिरच्याचे वांग्याचे झाडं आहेत, टोमॅटोचे झाड आहेत, ह्याला मिरच्या वगैरे आलेल्या आहेत. आता आपण हे मिरच्या तोडूया. मित्रांनो बघू शकता कसं झाड मिरच्यांनी लगाडले. इकडं वांग्याची झाड आहेत मित्रांनो. हे असे आपले मित्रांनो परसबाग आहे. इथं वांग्याची झाडं आहेत, मिरच्याची झाडं आहेत, तिकडं वांग्याची झाडं आहेत, मिरच्याची, इकडं लसूण लावलेला आहे. असे मित्रांनो नवनवीन व्हिडिओ आपले पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे आपण आत्ता माळवं ताजं ताजं तोडलेलं आहे मित्रांनो, वांगे मिरच्या.